एक भागवतामध्ये राधा आणि रामायणामध्ये उर्मिला ही दोन्ही आकाशाच्या उंचीचे पात्र आहे. आता ते नाही सांगत, पण राधा नुसता राधा शब्द आला प्रसादजी तर शुकाचार्याला उलट व्हायचं. भागवतात राधा शब्द आला की उलट व्हायचं म्हणजे धारा लागायच्या. धारा ही राधेची भक्ती आहे. हे एक माहिती आहे तुम्हाला, राधा म्हणाली लाकूड जळलं म्हणजे कोळसा होतो आणि कोळसा जळल्यावर त्याची राख होते, पण मी कृष्णासाठी अशी जळाली. लकडी जली कोयला हुआ, कोयला जला हुई राख, मैं तो राधा ऐसी जली कोयला हुआ न राख. जब प्रेम के पंथ में पैर दिया तब क्या उसके दुख को डरना है, जल भोजन की मत चाह कर तलवार तले सिर को धरना है. श्याम श्याम रटत राधा आप ही श्याम भई, फिर पूछत अपने सखियन को राधा कहाँ गई. कृष्ण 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 चिंतन करीत करीत राधाच कृष्ण झाली आणि मैत्रिणींना विचारू लागली की राधा कुठं गेली. याहून तिची भक्ती लक्षात घ्या. हं? एकदा सगळ्यांना वाटलं या राधेनं पागल केला आपला बुवा. आठ जणी होत्या ना, आणि त्या एक दिवस मीटिंग घेतली आठ जणीनं, सत्यभामा, मित्रवृंदा, लक्ष्मणा, रुक्माई. का ग अलीकडे आपला बुवा उशिरापर्यंत घरी येत नाही. सत्यभामा तर उठली मीटिंगमध्येच. अहो तुम्हाला काय माहिती आहे, काल बघितलं मी चित्र, कुठं? यमुनेच्या काठाला. आखो देखा हाल, सत्यभामा म्हणाली आखो देखा हाल. काय देखी लागे माय यमुनेच्या तीरीन हात खांद्यावर राधिकेच्या राधेच्या खांद्यावर हात ठेवून चालला होता यमुनेच्या काठाला. सगळ्या म्हणल्या असं राधेनं आपला बुवा पागल केला, तिचाच काटा काढायचा. एक दिवस राधा चालली होती, आता वेळच नाही आपल्याला. राधे इकडे ये. अशोकराव गरम दूध दिलं राधेला, पोट घातलं तर कातडं सोलून निघालं असं गरम दूध. राधा गटा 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 दूध प्याली, राधा निघून गेली. इथपर्यंत ठीक आहे. मग सायंकाळी आठ जणी बसल्या देवाच्या पायाची सेवा करायला. पाय चोळायला लागलं, पायाला फोडं आलेले आणि फोडं फुटलेले. देवा कुठं गेलता बिना चपलाचा फुलंब्रीकडे, अनवाणी पायानं पायाला फोडं आले, कुठे गेलता पराक्रम गाजवायला? हा तुमचाच पराक्रम आहे रुक्माई. काय तुम्ही राधेला सकाळी गरम दूध पाजलं ना, त्याचा परिणाम माझ्या पायाला फोडं आले. सत्यभामा म्हणली दीदी हे खरं आहे का ग? आजार मशीला इंजेक्शन पखालीला.
दूध पाजलं राधेला आणि फोडो याच्या पायाला. खरं आहे का? श्री राधिकायाम हृदयारविंदे पादारविंदम विराजते मे आदोष्ण दुग्धम प्रतिपान थोंगरा. रात्रंदिवस माझे चरण माझ्या राधेच्या हृदयात असतात. रुक्माई, जेव्हा तुम्ही राधेला गरम दूध पाजलं, मी तिला काही होऊ दिलं नाही, सगळे माझ्यावर घेतलं, फोडं माझ्या पायाला आली आणि राधा सुरक्षित आली. आघात निवाराय
आलिया घात निवार.
आत निराया.
बस बस बस, थोडं राहिला आता, मागे पुढे उभा राहे सांभाळीत. आली आघात निवाराय. आता एक महत्त्वाचा शब्द आहे, सर्वांना अभंग पाठ असल्यामुळे सर्वांचं लक्ष अभंगाकडे आहे. आमची पद्धत आहे सोडवायचा, सोडून द्यायचा नाही, नाही तर अभंग घेतला म्हणजे बुवाचा त्याचा काही संबंध नाही. अभंग इथं, बुवा फुलंब्रीला, जय विठ्ठलच्या वेळेला संभाजीनगरला. अरे नाही भाऊ, ते सवय बिघडू द्यायची नाही बरं का. हे त्याच्यात चव्हाण बाबा आपल्याला माहिती आहे, आपले गुरुजी काय सांगायचे पाठात, अभंग गणितासारखा सोडवायचा, असं त्या पद्धतीनं असो. इथे अप्राप्तिस्य प्राप्तिर योगः प्राप्तिस्य परिपालनम क्षमः हे दोन शब्द आहे. अप्राप्त वस्तूची प्राप्ती याला योग म्हणतात आणि प्राप्त झालेली वस्तू सांभाळणे याला क्षम म्हणतात. सोपी व्याख्या. योगापेक्षा क्षम कठीण असतो, कठीण योगाहून क्षम. फुकटचं जेवायला मिळालं योगच आहे. वाट्याच्या वाट्या वाट्याच्या वाट्या फुकटची बासुंदी, शेवटच्या वाटीत गेल्या माश्या, माशी सहित बासुंदी बाहेर आली. फुकटचं मिळालं योग आला, पण पचलं नाही म्हणजे क्षम झाला नाही. लॉटरीचा नंबर लागला, योगच आहे, एक लाख रुपये बक्षीस एक रुपयावर. आणि कोणीतरी पत्रकाराने मुलाखत गेली घेतली. कोलते टाकळीमधला गृहस्थ ऊस तोडणी करत होता, त्याची बायकोही मजुरी करत होती, तो लखोपती झाला. त्याचा घर नंबर सहित पत्ता दिला. गुंडानी पेपर फुलंब्रीच्या स्टँडवर वाचला. ते म्हणले, लेखा दुसरीकडे जायची गरज काय, हे लखपती आहे. आता पुढचं ऐका. जन्मात नोटा बघितल्या नव्हत्या, शंभर दीडशेच्या वर लाख रुपये. नवरा बायको सगळे गाव झोपलं. रात्री बारा वाजले, लेकरं कोपऱ्यात झोपली, गोदडी टाकली, रॉकेलची चिमणी पेटवली, एक बंडल तिच्या हातात दिलं दहा हजारचं, एक बंडल याच्या हातात. टाचण्या लावलेले बंडल होते पूर्वी शंभरचे, मोजायची गरज नाही, पण नोटा बघितल्या नव्हत्या ना. थुंका लावू लावू, थुंका लावू लावू, थुंका लावू लावू, रात्री बाराला एक एक नोट मोजायचं. आणि मग बंडल मोजून झालं, तुझं किती भरलं?
तुमचं किती भरलं? माझं एकशे दोन भरतंय, माझं बाया अठ्ठ्याण्णवच भरतंय. हे खुशीत लखोपती. एवढ्यात गुंड आले, बरोबर ओळखलं, इथं दिवा पेटला म्हणजे हे आहे. लात मारली दार, दारोडा. ताडकर उठले, ते सुटकेसमध्ये टाकले पाहिजे, सुटकेस दिली फेकून बाजूला, गोदडी रॉकेलची चिमणी विझवून दिली, लटलट कापत दार तोडून गुंड आत आले. लॉटरीचं बक्षीस कुठं आहे? नाही नाही, आम्हाला नाही लागलं, आम्हाला नाही लागलं, आम्हाला नाही लागलं. एका गुंडानं हिच्या नरड्याला चाकू लावला, एकानं त्याच्या नरड्याला लागलं लागलं. कुठं आहे? त्या सुटकेसमध्ये. उचला सुटकेस, ठेवा गाडीत. आता आम्हाला जायला एक तास लागणार आहे. आरडाओरडा केला, माघारी येऊन गोळ्या घालू. साहेब विश्वास ठेवा, तांबडं फुटलं तरी आम्ही नाही वरडायचो. दृष्टांत संपला. रात्रीच्या बारा वाजेपर्यंत लक्षाधीश होते, साडेबाराला भिक्षाधीश झाले. योग आला पण क्षम झाला नाही. मग योग आणि क्षम, अप्राप्तिस्य प्राप्तिर योग हा प्राप्तिस्य परिपालनम क्षमः. मग कोणाचा शेवटात जातो? शब्द अनन्या चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषाम नित्याभियुक्तानाम योगक्षेमम वहाम्यहम. हं? बरं का? हो म्हणायचं. पुरावा आहे ना गीतेचा, अनन्या चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषाम, अनन्यहून माझी उपासना करतायत ना, मग योगक्षम तेषाम शब्दाचा अर्थ आहे त्यांचा योगक्षम.
योगक्षमताचे जाणे जड भारी, योगक्षमताचे जाणे जड भारी,
योगक्षम त्यांचे जाणे जड भारी,
योगक्षम
जाणे जड भारी.
वाटता भिकारी धरानिया, वाटता भिकारी धरानिया, पण येते बाबा पूरवी वासना, पण येते हा बाबा पूरवी वासना.
वाटता विकारी धरुनिया, पण येते बाबा पूरवी वासना,
पण येते बाबा पूरवी वासना.
कोलते टाकळीकर, हे रमेश बुवामुळे हे हिरे आले तुमच्या गावात, नाही तर हे भेटते का? अजून मला नाही भेटला हा माल. एक दिवस आला आणि तसाच वापस आला बाबा. जमलं ते. हा काय चाललं आपलं? योगक्षम त्यांचा जाणे जड भारी, पुढे वाट दावी करी धरोनिया. एकच एकच आता तो आता थोडं राहिलं बरं का, थोडं राहिलं मंडळी बुवा. यांचं चाललं होतं बाबा लवकर आले तर साडेआठ ते साडेदहाच करू, म्हणजे साडेदहाला झोपायला मोकळे हे.
बरोबर होतं ना? अरे पण नऊ सांगितले ना लोकांना, लोकांचा काय दोष आहे? नऊ ते अकरा, आता पंढरी भाऊचं चाललं साडेआठला सुरू करा. म्हटलं मी तर सातला चालू, सात ते नऊ, लोक यायच्या आधी कीर्तन उरकून गावाकडे. बरं का पंढरी भाऊ, झालं अर्धा तास उशीर होईल तुम्हाला, एवढंच होईल. बिल्व मंगल पंजाबी ब्राह्मण निघाले, विषयासक्त होते असा उल्लेख आहे. तेच पुढे सुरदास झाले, हा लक्षात ठेवा. एका गावात आले, पानवठ्यावर एक सुंदर महिला बघितली, तिच्या मागं मागं निघाले. ती पुढं हा मागं, ती पुढं हा मागं. घरात माठ ठेवला आणि पतीला सांगितलं, एक कोणीतरी बुवा विहिरीपासून माझ्या मागं येतोय, त्याच्या दृष्टीमध्ये फरक दिसतोय मला. दांडकं घेऊनच घर मालक. कुठले आपण, कशा करता आला इकडे? आता बिल्व मंगलनं चिंतन केलं, प्रभू मी घरदार सोडलं तुझ्या प्राप्तीसाठी, इथे कोणी आणलं मला? हे सौंदर्य बघितलं या डोळ्यानं म्हणून इथपर्यंत आलो ना, म्हणजे आता गुन्हेगार माझे डोळे आहे. काय पाहिजे तुम्हाला? दोन दाबणं द्या. घरमालकाने दोन दाबणं दिली. काय शिवायला लागत असेल असं वाटलं. हातात घेतली, दोन्हीचे दोन्ही बोबुळे काढली बाहेर, रक्ताच्या धारा लागल्या. घर मालक गहिवरला, काय केलं बुवा आमच्या दारात? काही नाही, गुन्हेगाराला शिक्षा केली मी, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. का? पापाची वासना दाऊ नको डोळा, त्याहून आंधळा बरा देवा.
त्याहुनी आंधळा बरा देवा, त्याहुनी आंधळा बरा देवा.
असे प्रमाण वाढत चालले आता. तिथून पुढे सुरदास आणि मग निघाले. अन्नाचा कण नाही बाळासाहेब, तीन दिवस पोटात प्रभू प्राप्तीसाठी निघाले. पुढे पन्नास एक फुटावर विहीर आहे. चौथ्या दिवशीची गोष्ट जंगलातली. आता हे विहिरीत जाऊन पडणार, गुराख्याच्या रूपात देव. ए आंधळा बाबा, पुढे विहीर आहे, विहिरीत पडशील. यानं विचार केला, तीन दिवस झाले पाखराचाही आवाज आला नाही, आज येतोय हा देवच असला पाहिजे. पुन्हा चार पावलं पुढे टाकले. अरे नुसता आंधळ्या नाही, बैराय वाटतं, पुढे विहीर आहे, जरा रस्त्यानं चाल. मनात म्हणतो, मी बरोबर रस्त्यानं चाललो म्हणून दर्शन द्यायला आला देवा तू. माझा रस्ता चुकला असता तर तू आला नसता. अजून चार पावलं, देव धावले न हाताला धरलं, बाजूला केलं. जसं हाताला धरलं, यानं देवाचा हात धरला.
झटका मारला देवानं, बाजूला गेले आणि हसू लागले देव. हा डबल हसू लागला सुरदास. हं? कसं पहिल्यांदा मुंबईला गेला एक, आणि मुंबईत गेल्यावर त्या मोठ्या मोठ्या इमारती उंच मजले मोजू लागला. एक दोन तीन चार पाच सहा सात. एका गुंडानं बघितलं हे पहिल्यांदा मुंबईत आलं. गुंड तिथपर्यंत आला. अशोकराव पहिल्यांदा आला का मुंबईत? हो बाबा. काय करतो? मजले मोजले. किती मजले मोजले? वीस. वीस रुपये काढ. म्हणजे तुला नियम नियम माहीत नाही का मुंबईचा? एका मजल्याला एक रुपया. वीस मजले मोजले म्हणून वीस रुपये दिले. गुंड गेला आणि हसायला लागला जोरात. हा डबल हसायला लागला. टॅक्सी ड्रायव्हर म्हणला याचे वीस नेले ते हसतंय बरोबर आहे, पण हे का हसतं? का हो बाबा तुम्ही का हसता? कुठला तुम्ही? म्हणले तिकडे फुलंब्रीच्या पुढे को कोलते टाकळी. मग का हसता? मी फसवलं ना त्याला. त्याला अहो वीस रुपये वीस रुपये दिले. म्हणला वीस दिले, एका मजल्याला एक रुपया, पण चाळीस मोजले आणि वीसच सांगितले, फसवलं. हे जसं बरं तसं सुरदास हसतो डबल देवाला. अरे का हसतो? हस्त मुक्षेपे यातोसी बलात् कृष्ण किमद्भुतम हृदयाद निर्यासी पौरुषम गणयामि ते. हात छोड प्रभू जावत है दुर्बल जानत मोई. देवा, जर दिल्लीच्या सतपाल पहलवानानं टीबीचा पेशंट पाडला तर पेपरला येत असतं का दणदणीत विजय? तसा ब्रह्मांडाचा मालक एका आंधळ्याच्या हाताला झटका मारून गेला, काय पुरुषार्थ केला? आता हृदयातून जाऊन दाखव तर पुरुषार्थी म्हणेल तुला. हात छोड प्रभु जावत है दुर्बल जानत मोही, हृदय से यदि जाएगा मर्द कहाँ वो तोही. पर्यंत आलो आपण. आता पाचच मिनिटात अशोकराव तो विहिरीत पडणार होता, पण योग्य वेळी देव आला आणि हात धरून योग्य रस्त्याला लावला. वाटदावी करी धरोनी.
वाट दावी करी धरोनिया, वाट दावी करी धरोनी जा.
बस बस बस, आता बरोबर जमलं. वाट दावी करी धरोनी. अभंग पाठात लावता, सर्व लक्ष ठेवून आहे माझ्याकडे. भंडारी भाऊ आता शेवटचं हो काय शेवटचं
तुका म्हणे
आत आतापर्यंत जेवढ्या मी गोष्टी सांगितल्या त्याच्यावर जर कोणाचा विश्वास बसत नसेल तर पहावे पुराणे. कोणी ज्याच्या मनी विश्वास नाही.
तुका म्हणे नाही विश्वास जामणी, तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी.
तुका म्हणे ना
विश्वास
तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी,
तुका म्हणे नाही, तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी.
तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी.
पहावे पुराणी विचारुणी, पहावे पुराणी विचारुणी, पड्य देह भाव पूर्वाभिवासना, पर्य देह भावे पूर्वाभिवासना.
पडिय देह भाव पूर्वावी वासना, पडिय देह भाव पूर्वावी वासना.
आतापर्यंत जेवढं सांगितलं त्याच्यावर जर कोणाचा विश्वास बसत नसेल, तुका म्हणे नाही विश्वास ज्या मणी त्यांनी पहावे पुराणी. बस, मागे पुढे उभा राहे सांभाळायचं पडे देवा पूर्व असं सगळे पाठ आहे तुम्हाला. माऊलीचं भजन जय विठ्ठल होईल. सगळे टाळकरी महाराज खाली बसतील, बसलेल्यातलं कोणी उठणार नाही. उद्याच्या कार्यक्रमाचं निवेदक निवेदन देतील आणि नंतरच जागा सोडून आपापल्या घरी जायचं आहे. ज्यांनी कीर्तनाचं सौजन्य ते पाच लोक आहे, संजयजी काकडे, रामदासजी काकडे, आत्मारामजी काकडे, श्रीरामजी काकडे, विजय बाबूरावजी आहेर. पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद. म्हणजे पुढच्या वर्षी मला बोलवा असा वशिला लावत नाही, फक्त उल्लेख केला. ज्ञानेश्वर माऊली,
ईश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर जय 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 विठ्ठल जय जय आय बोलिले गुरे.
ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.